हॅलो गाईज, तर मी आलो मैदानात. मैदानात आलो ना या कालनी पण पका आपसला. आपसल्याबरोबर मी पण गेलो त्याला उपटाला, त्यांनी पका आपसला परत आणि निचकून टाकला. तुमचा भाव कुठं कमी होता, तो परत मैदानात आला. त्याच त्याच मैदानात आलो ना गेलो भिंतीच्या कोपऱ्यावर. कोपऱ्यावर बघता तर ह्यो मांगशा पलतोय. मांगशा पलता पलता मला दिसला ना घातली उपट्या नुसता डोक्यान गोळ्या टाकल्या त्याच्या. मग चढलो भिंतीवर वरती. वरती आलो, एक दिसला म्हणा अक्का अट्टा. मी याला लपा होता, एक इथं माझ्या मागं लपलेला. एकाला आपसला, दुसऱ्याने मांगशा म्हणा आपसला. आता आपसल्यावर काय करायचा? मग बसलो गपचूप ना मुकाच आलो शेवटच्या लॉबीन. शेवटच्या लॉबीन आलो ना एक दिसला म्हणा. एक दिसला, गोली नव्हतो मारणार त्याच्याला, पल्ला होता ना तो. नंतर विचार केला घालावा कामटांना, घातली ना टावला निचकून. बसलो बुतारीव बुतारीव बसलो ना आलो शेवटी दगरीच्या मागं एका. या बघा आता आता उतरण दगरीच्या मागं तेवढ्यान माना घेतला लपेटाला, माना ठेवला चिकन लपेटा बनवून त्या येऊन. आता तेवढ्यान मी खाल्ली पॅरासिटामॉल, एका डोक्यान घे उपट टाकली फाडीशी फाडीशी उपट टाकून ना परत एक टाकली कामठाण, त्याला झोपवला. हे माणसे पडलं, हे पडलं. नंतर कुठं आलं असतील तर खालती आलं निस्तर घेतीन मला मारला मागच्या बाजून आलं तर मागच्या बाजून आलं. मी कुठं ऐकतो, दिसला ना म्हणा त्याचा पाणी पिताना थोबार दारू बी वाटत टाकली उपणा ठेवला निचकून मी येल्याला अवदशे. तिथल्या आलो जारवशा उरून इकडं मिडिस्टनला, तिथं एक दिसला मा भटकीचा जारो उरत आलता. घेतल्या ना टाकल्या यू एम पीच्या गोळ्या डोक्यान डोक्यान गोळ्या टाकल्या तर तो गेला स्वतः स्वतः बरा आला दवाखान्यानं. आतल्या बाजूला आतल्या बाजूला घुसला ना मना पण दिसला. दिसल्यावर मी कुठं ऐकतो, आलो आतमध्ये स्वतः तर काय फाटली ना माझी ना दिसला तसा हापसला. त्यात माझ्या गुण होती सिंगल. मग कुठं काय बोलू. एक अजून दिसला त्याचा बंधू सबका नंदू, त्याला बी हापसला फिट. त्याच्यानंतर आलो मिडस्टनच्या बाहेर, माझ्या भावसाला एखादी मारला. मग मी कुठं ऐकतो, मी पण नुसता जालन धुरकी ना फेकली बाटली, बत्ती फेकली. म्हणजे मी आमच्या घरातली बत्ती फेकली ना ठेवला जालून त्याला निचकून टाकला. आता त्याला निचकवला, तो खपला. तो आता शेवटून दुसरा. आणि त्याच्यानंतर ब्लॉग आपला इथंच खपला. आजची माहिती एवढीच आहे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, जिथं जाईन तिथं फक्त चांगल्याचीच हवा. चांगल्या बोले कू.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.